नंदुरबार पारंपरिक शेतीसोबतच आता जिल्ह्यातील काही शेतकरी आर्थिकदृष्ट्या फायदेशीर ठरणाऱ्या ड्रॅगन फ्रूट शेतीकडे वळत आहेत. सध्या संपूर्ण जिल्ह्यात केवळ तीन शेतकरी या पिकाची व्यावसायिक पातळीवर शेती करत आहेत. परंतु कमी क्षेत्रात जास्त उत्पन्न देणारे हे पीक असल्याने भविष्यात यामध्ये वाढ होण्याची शक्यता आहे. नंदुरबार तालुक्यातील युवराज पाटील यांनी हे सेवानिवृत्त मुख्याध्यापक असून गेल्या पंधरा वर्षापासून शेती व्यवसाय सांभाळत आहेत. नवीन पीक लावावे यासाठी गेल्या वर्षी दोन एकर क्षेत्रात त्यांनी ड्रॅगन फ्रूटची लागवड केली. ड्रॅगन फ्रूट हे पीक एकदा लावल्यावर पंधरा ते वीस वर्षापर्यंत सातत्याने उत्पादन देणारे आहे. सुरुवातीला पायाभूत सुविधांमध्ये थोडा जास्त खर्च येतो, मात्र नंतर नियमित निगा आणि थोडी काळजी घेतल्यास या पिकातून दरवर्षी लाखोंचे उत्पन्न मिळते. दोन एकर क्षेत्रात युवराज पाटील यांनी ड्रॅगन फ्रूटची लागवड केली असून एकरी आठ लाख प्रमाणे दोन एकरसाठी त्यांना जवळपास पंधरा ते सोळा लाख खर्च आला आहे. लागवडीनंतर बारा ते पंधरा महिन्यांमध्ये पीक यायला सुरुवात होते. पहिल्या वर्षी तीन क्विंटलपर्यंत फळ आहे, पण या वर्षी आठ ते दहा टन फळ येण्याची शक्यता आहे आणि दरवर्षी एक एकरातून सहा ते आठ टन उत्पादन मिळण्याची शक्यता त्यांनी वर्तवली आहे. प्रत्येक फळ हे चारशे ते पाचशे ग्रॅम वजनाचे आहे. सध्या बाजारात ड्रॅगन फ्रूटला चांगली मागणी असून दर दीडशे ते अडीचशे रुपये प्रति किलोपर्यंत आहेत. त्यामुळे एकरी अडीच ते तीन लाख उत्पन्न येण्याची शक्यता असल्याचे युवराज पाटील यांनी सांगितले.
युवराज संतोष पाटील, सेवानिवृत्त मुख्याध्यापक, स्वामी विवेकानंद हायस्कूल, नंदुरबार. मी गेल्या दोन वर्षापूर्वी एकतीस मे तेवीस रोजी सेवानिवृत्त झालो. त्याच्यानंतर मग शेती तसं मी पंधरा वीस वर्षापासून शेती करतो आहे, पण यूट्यूबला सर्च पाहिलं, सर्च करता करता लक्षात आलं की व ड्रॅगन फ्रूटची शेतीसुद्धा आपल्याला करता येऊ शकते. म्हणून आम्ही हा नवीन प्रोजेक्ट हाती घेण्याचे ठरवलं. मुलांशी सल्ला विचारविनिमय केला आणि आम्ही ठरवलं की आपण काहीतरी एकर दोन एकर काहीतरी लावूया. मग आपण शेवटी निर्णय घेतला की आपण दोन एकर ड्रॅगन फ्रूट शेती करायची, असं आम्ही ठरवलं. आता हे आपलं पहिलंच वर्ष आहे. गेल्या वर्षी सात जुलै रोजी आपलं प्लांटेशन झालं होतं. ही सी व्हरायटी आहे.
याचं स्ट्रक्चर उभं करण्यासाठी आपल्याला एक साधारणपणे एकरी साडेसहा सात लाख रुपये खर्च आलेला आहे. आणि या पिकाचं पोषण, भरण, त्याला खतं, पाणी, त्याचं संरक्षण या सगळ्या गोष्टींसाठी आपल्याला साधारणपणे दीड दोन लाख रुपये एकरी असा, म्हणजे साधारणपणे दोन एकरला या पोझिशनला येईपर्यंत आपल्याला सतरा साडेसतरा अठरा लाखापर्यंत खर्च आलेला आहे. आता जे पहिलीच हार्वेस्टिंग आपली आता सुरू आहे. गेल्या महिन्यामध्ये अवकाळी पाऊस होता, त्या अवकाळी पावसाने थोड्याफार प्रमाणात कडी आलेली होती, तर आपल्याला तीन साडेतीन क्विंटलपर्यंत पहिलं प्रोडक्शन मिळालं होतं. आता दुसरा बार आहे, आता दुसरा फ्लशची आमची हार्वेस्टिंग सुरू आहे. आता हे तुमच्यासमोर हे फळ दिसतंय बघा, हे जे फळ आहे याची क्वालिटी, फळ, अगदी फळाची साईज, हे जे सगळं पाहिलं आपण तर साधारणपणे पाचशे सहाशे ग्रॅमपर्यंत हा फळाचा आकार आहे आणि बऱ्यापैकी डिमांड आहे. लोकल मार्केटलाच सध्या आम्ही देतोय. हां, नाही खर्च निघायचा अजून काही प्रश्न नाही, ही आमची सुरुवात आहे. सुरुवात असल्यामुळे अजून काही तसं सांगता येणार नाही. पण या सीजनला म्हणजे पहिल्या हार्वेस्टिंगला आम्हाला तीन साडेतीन क्विंटल माल मिळाला होता फक्त. पण या दुसऱ्या हार्वेस्टिंगला म्हणजे आता आम्हाला जवळजवळ दीड ते दोन टन माल मिळणार आहे. आणि असे साधारणपणे त्याचे पाच ते सहा बहार असतात. हा असं समजा तुम्ही की हा दुसरा बहार आहे, अजून आपल्याला तीन ते चार बहार याची भेटतील आणि प्रत्येक बहारला त्याचं जे उत्पादन आहे ते वाढत जातं.